नमस्कार मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह एका विशिष्ट अंतराने भ्रमण करतात आणि राजयोग आणि शुभयोग तयार करतात, ज्याचा परिणाम मानवी जीवनावर आणि पृथ्वीवर दिसून येतो. अठ्ठावीस जानेवारी रोजी धन आणि समृद्धीचा कर्ता शुक्र ग्रहाने त्याच्या उच्च राशी मीन राशीत संक्रमण करून मालव्य राजयोगाची निर्मिती केली आहे. त्याचवेळी कर्माचे फळ देणारे शनिदेव देखील कुंभ राशीत संक्रमण करून शश राजयोग निर्माण करत आहेत. अशा परिस्थितीत या शश आणि मालव्य या दोन्ही राजयोगांचा प्रभाव सर्व राशीच्या लोकांवर दिसून येईल. पण अशा तीन राशी आहेत ज्यांचे नशीब यावेळी चमकू शकते. याशिवाय हे लोक पद आणि प्रतिष्ठा देखील मिळवू शकतात. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. सर्वात पहिली रास आहे वृषभ रास. मालव्य आणि शश राजयोगाची निर्मिती तुमच्यासाठी सकारात्मक ठरू शकते, कारण शनिदेव तुमच्या गोचर कुंडलीच्या कर्मस्थानात आहेत. जर शुक्र तुमच्या गोचर कुंडलीत अकराव्या घरात आहे, त्यामुळे या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात प्रगती मिळू शकते. तसेच बेरोजगार लोकांनाही यावेळी नोकरी मिळू शकते. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना या काळात पदोन्नती आणि पदोन्नतीची शक्यता आहे. तसेच हा काळ आर्थिकदृष्ट्या खूप चांगला राहील. हा काळ गुंतवणुकीसाठी चांगला आहे आणि जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगले उत्पन्न मिळू शकते. त्यानंतर आहे वृश्चिक रास. तुमच्या लोकांसाठी शश आणि मालव्य राजयोग फायदेशीर ठरू शकतो, कारण शनिदेव तुमच्या राशीपासून चौथ्या स्थानात आहेत, तर शुक्र तुमच्या गोचर कुंडलीच्या पाचव्या घरात आहे. त्यामुळे यावेळी तुमच्या सुखसोयी वाढतील. तसेच यावेळी तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. त्याचबरोबर समाजात तुमचा आदरही वाढेल, नातेसंबंध मजबूत होतील, तसेच कौटुंबिक शांतीही राहील. तसेच तुमच्या मुलांची प्रगती होऊ शकते. या काळात तुमच्या आईबरोबर नाते दृढ होईल. त्यानंतर आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी शश आणि मालव्य राजयोगाची निर्मिती अनुकूल ठरू शकते, कारण शनिदेव तुमच्या राशीच्या उत्पन्न घरात भ्रमण करत आहेत, तर शुक्र कर्म घरात भ्रमण करत आहे. त्यामुळे या काळात तुमचे उत्पन्न प्रचंड वाढू शकते. तसेच तुमच्यासाठी नवीन संधीचे दरवाजे उघडतील. तुम्हाला करिअर आणि व्यवसाय क्षेत्रात यश मिळेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. त्याचवेळी व्यावसायिकांना व्यवसायात नवीन ऑर्डर मिळू शकतात, ज्यामुळे चांगला आर्थिक फायदा होऊ शकतो. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.